अनिता गावडे.
अं, पूर्ण नाव काय म्हणालात?
अनिता दगडू गावडे.
अनिता दगडू गावडे.
हम्म.
अच्छा अच्छा. गाव कुठलं ताई तुमचं?
तामगाव.
अं, नेरली तामगाव.
नेरली तामगाव.
तामगाव गाव तुमचं.
हम्म.
अच्छा, तालुका करवीर.
करवीर.
अच्छा अच्छा अच्छा, नेरली तामगाव.
नेरली तामगाव.
अं, नाव पूर्ण काय म्हणला?
अनिता दगडू गावडे.
अनिता दगडू गावडे. अच्छा अच्छा. ताई, तुम्हाला कुठला त्रास होता, कशासाठी औषध घेतला होता? म्हणजे सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ पट्टण कोडोली इथं तुम्ही औषध घेतलाय, तर कशासाठी औषध घेतला होता काय?
घेतलं. कंबर आणि गुडघं दुखत होते, त्याच्याबद्दल औषध घेतलं.
कमरेचा आणि गुडघ्याचा त्रास होता.
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा. तर किती दिवसापूर्वी औषध घेतला होता?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले काय साहेब?
पंधरा दिवस झाले.
अच्छा अच्छा. तुमचं नाव साहेब?
माझे दगडू कामन्ना गावडे, राहणार तामगाव.
दगडू कामांना गावडे, राहणार तामगाव.
हां.
म्हणजे मिस्टर अँड मिसेस.
हां.
हां.
अरे वा, छान छान छान, चांगली गोष्ट आहे.
बर.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला यांना घेऊन आलात.
होय, घेऊन आलो.
होय.
हा, अच्छा अच्छा. तुम्हाला इथं कुणी सुचवलं म्हणजे येण्यासाठी वगैरे?
आम्हाला तुमच्या इथलं एक पेशंट आमच्या गावचं होतं.
अच्छा
हां, भागोजी हराळे.
तुमच्या इथे त्याला त्या बाबूजी आरांना आम्ही सांगितलं, म्हणून आम्ही इथं आलो.
अच्छा अच्छा. भागोजी हराळे.
हां.
हा, त्यांना पण खूप छान रिझल्ट आलाय. बरोबर बरोबर.
हां.
त्यांना पण कंबर गुडघेदुखीचा त्रास होता ना, त्यांनी तुम्हाला सुचवलं.
हां. हां.
अरे वा, छान छान छान. मग तुम्ही पंधरा दिवसापूर्वी इथून डोस घेऊन गेलाय.
होय, पंधरा दिवसापूर्वी
बर, औषध किती एक महिन्याचं नेलंय का?
एक महिन्याचं औषध नेलं.
बर बर. पंधरा दिवस तुम्ही रोज खायला लागलाय औषध.
खायला.
आता ह्या पंधरा दिवसात तुम्हाला कसा फरक वाटतोय, म्हणजे तुम्हाला कसं फील होतंय, म्हणजे औषध घेण्यापूर्वी कशी अवस्था होती आणि आता कसं वाटतंय, जरा सविस्तर सांगा. म्हणजे तुम्हाला जे काय वाटतंय ते सांगा.
बराचसाच फरक पडलाय.
हा, म्हणजे कसं सुरुवातीला कसं दुखत होतं काय?
हे अगोदर दुखत होतं, म्हणजे चाला येत नव्हतं, बसा येत नव्हतं, असं दुखत होतं अजिबात, असं त्रास होत होता लय.
हा,
आता जरा औषध घेतल्यामुळे फरक भरपूर पडला.
म्हणजे तुम्हाला उठता बसता पण त्रास होत होता, उठता बसता आधार घ्यावा लागत होता आणि गुडघ्याचा भयंकर त्रास व्हायचा, कमरेचा पण होत होता.
होत होता, होय. लागत होता. होत होता. कमरेचा पण.
रानात जात होता का पूर्वी एवढं? म्हणजे आता जसं जाताय तसं जात होता का?
नाही नाही, जात नव्हतं, घरात
आता अगदी भांगलायला वगैरे रानातली सगळी कामं करायला लागलाय.
करायला लागलो.
म्हणजे पंधरा दिवसात तुमचा गुडघ्याचा त्रास कमी आला, कमरेचा त्रास कमी आला, उठता बसता जो त्रास होत होता चालताना उठताना बसताना तो कमी आला, आणि आता तुम्ही रानात देखील कामाला चाललाय.
कमी आला. कमी आला. चाललोय.
म्हणजे अगदी पंधरा दिवसात सुंदर गुण आले तुम्हाला, म्हणजे पथ्य पण चांगलं सांभाळलेलं आहे.
गुण आला.
हां.
सांभाळ.
तर अरे वा, छान छान छान. साहेब, तुम्ही काय काम करता?
मी काही नाही काम करत, मी शेतीच करतो.
म्हणजे शेती करता. अरे वा, तुम्ही पण म्हणजे शेतात आणि घरातलं सांभाळता.
शेतात. सांभाळ.
तर हे त्रास तरी पण किती दिवसापूर्वी तुम्हाला होता, म्हणजे किती दिवसापासून होता तुम्हाला त्रास?
फक्त असं.
दोन चार वर्ष झालं चालू आहे.
चार वर्ष झालं त्रास चालू आहे.
होय होय, चार पाच
होय.
बर बर.
वर्ष
मग याच्यापूर्वी कुठले दवाखाना वगैरे काय केलाय का?
केलेत, भरपूर केलेत.
केलेत केलेत भरपूर दवाखाने केले.
आयुर्वेदिक औषध घेतले, एम आर केला, डॉक्टरने जे झाले म्हणून सांगितलं, ते औषध खाल्ले, तरी पण काही कमी आलंच नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे गुडघ्याला झीज आली म्हणून सांगितलं, गोळ्या औषधं भरपूर खाल्लीत,
कमरेला खाल्ली.
भरपूर खाले खाले.
जागोजागी दवाखाने हाताळले, पण तुम्हाला काय कुठं रिझल्ट आला नाही.
हा, फक्त नाही.
नाही.
पण आता इथं तुम्ही पंधरा दिवसात औषध घेऊन तुम्हाला या अवघ्या पंधरा दिवसात तुम्हाला फरक पडलेला आहे.
हां.
फरक पडला.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. ताई, तुमचं वय किती तरी अंदाज?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस वय आहे. तरी आता ह्या वयामध्ये तुम्हाला एवढा सुंदर रिझल्ट आलाय, म्हणजे पंधरा दिवसात रिझल्ट आलाय, म्हणजे उर्वरित जो डोस आहे आपला बाकीचा सगळा कोर्स तो पूर्ण करा.
हां हां.
अगदी मुळापासून तुमचा त्रास कायमचा नष्ट होतोय.
हो दे.
आता एवढ्या पंधरा दिवसात तुमचं गुडघं, कंबर, मणक्याचा त्रास थांबला, उठता चालता उठता तुम्हाला अतिशय समाधानकारक फरक पडलाय. रानात देखील कामाला चाललाय, म्हणजे रानात देखील जाऊ वाटत नव्हतं किंवा जात नव्हता तुम्ही, दुखत होता, त्रास होत होता.
नाही,
हां.
तर रानात न जाणारी व्यक्ती आज तुम्ही म्हणजे जे काय असेल म्हणजे हौजार घेऊन,
जात नव्हतं.
हां.
खुरपं वगैरे घेऊन रानात आता भांगलताय सुद्धा.
होय.
म्हणजे भांगलायला बसल्यानंतर तुम्हाला माहित आहे आता चवड्यावर बसावं लागतं भांगलायला, बोली भाषेत म्हणलं तर.
लागतंय, होय. लागतंय.
आता चवड्यावर बसून तुम्ही भांगलताय देखील.
होय.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर, अतिशय सुंदर. अतिशय शेतकरी वर्गासाठी म्हणजे तुम्हाला रिझल्ट येणं म्हणजे अतिशय अभिमानाचीच गोष्ट आहे, कारण एवढा सुंदर रिझल्ट आणि तुम्हाला शेतात काम देखील करता येत नव्हतं, तर अवघ्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही शेतात कामाला चाललाय.
होय. चाललंय.
अतिशय सुंदर, अभिनंदन आहे तुमचं. अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे साहेब.
होय.
आणि तुम्ही शेतकरी आहात तर अनेको शेतकरी जे आजूबाजूला तुमच्या त्रासानं पीडित आहेत, म्हणजे ज्यांना गुडघ्याचा, कमरेचा, मणक्याचा भरपूर त्रास असतो,
हां.
होय.
तर अशा लोकांना तुम्ही इथपर्यंत येण्यासाठी प्रवृत्त करावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
करते करते. हां.
तुमच्या हातून समाजसेवेचं थोडंफार कार्य पण व्हावं, लोकांना इथपर्यंत आल्यामुळं लोकांना पण रिझल्ट यावेत आणि त्याच्यामुळं आरोग्यमय जीवन सर्वांचं बनावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
वा. या. होय.
आणि ताई, तुमचं पूर्ण नाव काय म्हणालात?
अनिता दगडू गावडे.
अनिता दगडू गावडे, राहणार नेरली, नेरली तामगाव, म्हणजे प्रॉपर
तामगाव. तामगाव.
तामगाव.
तामगाव गावाच्या, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
करवीर जिल्हा.
तर अनिता दगडू गावडे, राहणार तामगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांना अवघ्या पंधरा दिवसामध्ये त्यांना चालता उठता बसता उठता त्रास होत होता किंवा त्यांना शेतात कामाला जाण्याचं त्यांनी बंद केलं होतं, कामाला जात नव्हत्या, त्यांना चालत असताना सुद्धा कमरेचा त्रास होत होता, उठता बसता गुडघ्याचा त्रास होत होता आणि गुडघ्यामध्ये वंगण पण झिजलेलं, म्हणजे गुडघ्यामध्ये गॅप पडलेला, तो पूर्ण त्रास आता कमी आलेला आहे.
तामगाव. गॅप गॅप.
दुसरी गोष्ट, अवघ्या पंधरा दिवसाच्या डोसमध्ये त्यांना समाधान झालेलं आहे आणि उर्वरित राहिलेला डोस सुद्धा ते पूर्ण वापरतायत. तर अवघ्या पंधरा दिवसामध्ये त्यांना अतिशय चांगला रिझल्ट आलाय. एवढा चांगला रिझल्ट आल्याबद्दल दादा ताई तुमचं धन्यवाद मानतो, कारण अतिशय अभिनंदन करतो तुमचं आणि इथून पुढच्या उर्वरित आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
मी पण धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद,
धन्यवाद.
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 सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टणकोडोली, कोल्हापूर. मूळव्याधापासून कॅन्सरपर्यंतच्या सर्व प्रकारच्या रोगांवर येथे नैसर्गिक आणि विश्वसनीय आयुर्वेदिक उपचार केले जातात. सर्व विकारांवरती विना ऑपरेशन कायमस्वरूपी उपचार उपलब्ध. प्रथम औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा व चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चोपन्न सदुसष्ट एकोणसत्तर. नाडी परीक्षण तज्ज्ञ, कॅन्सर व मूळव्याध विशेष तज्ज्ञ, nutritionist and dietitian, naturopathist M D, acupressure expert. पत्ता: फरांडेबाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, डॉन सायकल दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.